Balumamachi_Leela हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलान कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई Balumamachi_Leela, Balumamachi_Leela, Balumamachi_Leela.
काय ग, काय झालं आज नेमकं?
अगं आई, काय होणार आहे, पुष्पासाठी आलेला मुलगा चांगला होता, पण त्याला पोलिओ झाला होता ना, मग त्याला चालता येत नव्हतं, काठी घेऊन चालत होता तो.
मग पुढे काय आता?
पुढे काय होणार आहे, तिच्या बाबांनी तिचं लग्न मोडलं.
काय होणार या मुलीचं आता काय माहित.
बाळूमामा, आता तुम्हीच काय तुम्हाला मार्ग दाखवा. मी आता असं करते की उद्या तुमच्या दारात येते आणि आता उद्या तुम्हीच मला काय तो उपाय सांगितला पाहिजे बघा.
जाऊ दे, नको आता लय काळजी करूस, झोप तू आता.
बरं आई, ऐक ना, जी पुष्पाची आई आहे ना, सारखी कटकट करत असते पुष्पाला, सतत रागवत असते, मला नाही आवडलं ते.
अगं असं काही नसतं बाळा, सगळ्या आई प्रेमळच असतात, तिची पण आई प्रेमळ आहे. तू काय काळजी करू नको, तू झोप आता.
हो, माझं तिच्यावर प्रेम आहे म्हणून, नाहीतर कधीच हिरे ढकलून दिली असती.
हे काय बोलतेस हे? तुला काय वाटतंय का नाही? हा,
नाहीतर काय, मग कशा लग्न मोडायचं? एवढी चांगली पार्टी असताना. आणि काय झालं असतं जर चालताना काठीचा आधार घेतला असता तर?
आई बाबा, मला तो मुलगा खरंच पसंत होता. मी केलं असतं लग्न त्याच्यासोबत आणि हिचा भार पण कमी झाला असता.
बघितलं बघितलं कसं उलट बोलतीये. तुमच्या दोघांना माझं तोंड दिसतं व त्याच्यामागच्या भावना नाही त्या. ए पुष्पे, मी का तुझी सावत्र आहे का? का तुझी दुश्मन आहे? ए पुष्पे, जरा सांग की.
मला काय माहिती सावत्र आहे का काय.
अगं तुला काय कळतंय का नाही? काय बोलतेस हे? अगं आई आहे तुझी आई, आणि आईला असं उलट बोलतेस होय?
नाही नाही, तुमच्या दोघांना माझं तोंड दिसतंय, मीच घर सोडून जाते.
तू कशाला जातेस? मीच जाऊन कुठेतरी मरते. म्हणजे सगळाच प्रश्न सुटला. माझ्या लग्नाचा पण नाही त्रास आणि कसलाच नाही.
नाही नाही, तुम्ही दोघे ना भांडा भांडा असं करा ना, रात्रीचं बाहेर जावा आणि दारात तमाशा करा तुम्ही, म्हणजे तुला पण बरं वाटेल, तुला पण बरं वाटेल. चाललंय काय, करताय काय? नुसता तुम्ही दोघींनी माझ्या जीवाला घोर लावलाय, तर मला कुठे मरायची पाळी आणली तुम्ही.
झालं ना तुझं समाधान आता? तुमच्या दोघांना झालं ना समाधान? जाते आता, मीच घर सोडून जाते. राहा तुम्ही सुखासुखी दोघं.
अगं आई, तू
काय नको.
अगं काय ही बाई पण, आणि
बाबा
तू आणि कशाला तोंड पाडतेस? तुला माहित आहे ना तुझ्या आईचा स्वभावच तसला आहे. तुला सांगू का, तुझी आई कशी पण बोलली का नाही तर मनाला लय चांगलं आहे ग. तू नको तिचं मनावर घेऊस.
कशी बोलते ती?
असू दे, आई आहे तुझी. तू झोप, तू झोप, मी जातो, मी बघतो त्याला.
माझं लग्न होणार तरी आहे का? का मी अशीच राहणार आहे? असं जगण्यापेक्षा मेलेलंच बरं.
जय बाळूमामा. बाळूमामा, पुष्पाची किती परीक्षा बघत आहेस? आणि तिच्यासाठी एक चांगला मुलगा शोधून दे ना. बस कर आता तिची परीक्षा बघणं. आता तूच काय तुम्हाला मार्ग दाखव बघ. आता सगळं तुझ्या हातात आहे. बाळूमामा, तुम्ही मला मार्ग पण दाखवला, भेटला मला उपाय. जय बाळूमामा. पुष्पा, अगं पुष्पे.
आणि
काका, पुष्पा कुठे गेली?
अगं मग अशी तुझ्याकडे म्हणून गेली, आली नाही तुझ्याकडं?
नाही. बस बघते मी,
मग पुष्पा गेली कुठं तुझ्याकडे नाही म्हटल्यावर?
बघते काका मी.
अगं ऐकलंस का, पुष्पा कुठं गेली बघ जरा.
कुठे गेली पुष्पी काय माहिती. अगं अमृता, पुष्पीला कुठे बघितलंस का ग?
नाही दीदी, नाही बघितली.
बर बर ठीक आहे. पुष्पी गेली तरी कुठं? पुष्पीला कोणीच बघितलं नाही म्हणतात. ऐक ना, पुष्पीला कुठे बघितलंस का ग? अगं पुष्पे, कुठं गेली पुष्पा? दादा, ओ दादा, दादा पुष्पाला कुठं बघितलं का? ओ दादा, पुष्पाला कुठं बघितलं का?
हा बघितलं की आत्ताच.
कुठे गेली मग?
मी विचारलं तिला पण काय बोललीच नाही मला. एकटीच बघ इकडे गेली, रानात गेल्या रानात.
कुठे गेली? बर बर बघते मी.
हा.
पुष्पे, अगं पुष्पे, अगं पुष्पे, पुष्पे, अगं पुष्पे, अगं काय करायलीस इथं? अगं पुष्पे, अगं काय करायलीस विहिरीवर इथं? आणि इथं कशाला आलीस तू? काय झालं तरी काय तुला? अगं रडतेस कशाला? काय झालं सांग मला.
नाही जगायचंय मला.
पण झालं तरी काय?
काय झालं म्हणजे कंटाळा आलाय मला.
अगं पुष्पे, का रडायलास? काय झाले सांग मला एकदा.
काय सांगू तुला, रात्री आईचं आणि माझं रात्रभर भांडण चालू होतं.
रडू नको. पण का, कशासाठी?
कशावरून होणार? बघतीयस तू, सारखी स्थळं येतात, सारखा नकार येतोय मला. कालचं स्थळ मला मान्य होतं, पण बाबांनी मोडलं.
बर बर, असू दे, तू चल माझ्यासोबत.
नाही, मला जगायचंच नाहीये.
चल चल तू माझ्यासोबत चल. चल आपण बाळूमामांच्या मंदिरात जाऊ.
कुठे?
चल
तिथं जाऊन काय होणार आहे?
चल ग तू, मी सांगते तुला. चल चल, मामाच काय तर मार्ग दाखवतील. चल तू माझ्यासोबत ये. पुष्पा ऐक ना, ही वटी घे आणि ना मेंढी माऊलीच्या कानामध्ये बोल आणि ते चरणाजवळ ठेव.
बाळूमामा, माझं लग्न लवकरात लवकर होऊ दे. जर माझं लग्न झालं तर आम्ही दोघेही जोडीने तुझ्या दर्शनासाठी येऊ. जय बाळूमामा.
पुष्पे, तुझी जी काही इच्छा आहे ना ती मेंढी माऊली नक्की पूर्ण करणार बघ.
हो ग, तसंच होऊ दे.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भलं. जय बाळूमामा.
का अगे अके
अरे दादा, कसा आहेस रे?
मी हाय बाय बरा. तुझं कसं काय आहे सगळं ठीक?
मी पण बरे आहे बाबा. थांब, पाणी आणते बाबा.
बाया,
किती दिवसानं आलाय माझा भाऊ बाया.
अगं काय लय बदललीस बाई.
काय सांगतोय मला बदली म्हणून, आणि तू तर हाय तसा आहे. तू 15 वर्षांनी बघतोयस म्हणून तुला बदलल्यासारखं वाटते, आणि तू तर हाय तसा आहे.
अगं आपली पुष्पी कुठं काय दिसेना? काय तिचं लगीन बिगीन केला सांग काय ग? आणि मला सांगितलं नाही सांग.
कुठलं बाबा,
का ग, काय झालं
मग जागा आली.
मग?
नाही बाबा, कुठे जुळत.
अगं आकी, तुला एक विचारू काय?
विचार की.
मी मुंबईला होतो 10-15 वर्ष. तिथं आपल्या पाहुण्यातलं एक स्थळ आहे. पोरगं लई चांगलं आहे बघ. टाटा स्टीलला कामाला आहे. त्याच्या एक दोन खुले बी आहेत मुंबईत. पोरग्याचं शिक्षण बी चांगलं झालंय. आपल्या पुष्पीचं लई चांगलं होईल बघ. आणि मुळात म्हणजे पोरगं एकुलतं एक आहे. आपल्या पुष्पीचं लई चांगलं होईल बघ.
अरे मग उशीर कसला लावतीस बाबा, लाव लवकर पाहुण्यास फोन, बोलवून घे लवकर.
नाही बाई, आणि एकदा सांग, नाहीतर आणि नंतर म्हणशील हे बाबा 10-15 वर्षांना आलाय आणि माझ्या लेकीचं काय सांगायला म्हणून.
अरे मी तुला कशी बोलून का दादा, एवढी आनंदाची बातमी दिल्यास. लाव पहिला फोन, बोलून घे बाबा.
थांब थांब थांब,
लाव फोन लाव,
तिथे काय जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे काय?
विचार हो बघ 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 फोन लावून बघ.
थांब थांब, जरा बाहेर जाऊन बघतो. थांब, फोन लावतो त्यांना.
हा बघ, आले विचार तुझे तुला काय आणते बघ.
थांब थांब.
पुष्पा बाळा कुठे गेली?
अगं हिच्याकडे गेले. का ग?
पुष्प, तुला लय मी घालून पाडून बोलीन ना ग.
म्हणजे?
या काळजावर दगड ठेवून हे सगळं बोलत होते मी.
अगं पण काय झालं, तू का रडतेस?
पुष्पा बाळा, मी तुला लय वेळा रडताना बघितलंय ग, पण माझ्या जीवाला काय वाटत ना ते माझं मला माहिती. मला माफ करशील ना बाळा?
हो मी माफ करेल, तू आधी रडणं थांबव.
अगं काय चाललंय माझ्या लेकींच?
नाही, मला माफ कर.
मामा तुम्ही कधी आलात?
आत्ता झाली बाई, कसं काय आहे बरं?
हो तुम्ही?
अक्का झालं बघ बोलणं त्यांच्या संग, सगळं पसंत आहे त्यांना.
म्हणजे मला काही कळालं नाही.
अगं तुझ्यासाठी मुंबईचं एक स्थळ आलंय. पोरगं लई चांगलं आहे बघ, आणि एकुलतं एक पोरगा आहे. तुला चालतंय ना का?
होय चालतंय की.
माझी ग माझे बा ठरलं बा एकदाशी माझ्या बाळाचं.
झालं तर मग.
बघ कशी लाजली बाबा.
अगे पुष्पे, फायनली लग्न तुझं ठरलं.
हो हो हो
एकदाच लग्न ठरलं पुष्पे तुझं.
हो ग, बाळूमामांच्या कृपेने माझं लग्न ठरलं.
हो
त्यांनी माझं गाराणं ऐकलं.
हो, बघितलीस ना माझ्या बाळूमामांची कृपा?
हो.
मग काय, आता एक मुलगी मुंबईला जाणार. मला विसरायचं नाही हा पुष्पे.
नाही ग, तुला कसं विसरेल, तुझ्यामुळे तर माझं लग्न ठरलं.
ए, माझ्यामुळे काय नाही हा, हे सगळं माझ्या बाळूमामांच्यामुळे झालंय. त्यांनीच हे सगळं केलंय. बघितलीस ना माझ्या बाळूमामांची लीला?
हो ग. हो.
पुष्पे, तुला एक सांगू का ग?
सांग की.
तुझे जे मामा आहेत ना, त्यांच्या रूपात माझे बाळूमामा आलेत बघ.
होय ग, तसंच काहीतरी.
बघितलीस माझ्या बाळूमामांची लीला?
होय.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
सांग भलं.
ठरलं तर मग राजा आता.
हो हो
पण तुम्हाला आता सांगतो, अख्खी तुला बी सांगतो, लग्न झालं की आपल्या पुष्पीला ते पोरग मुंबईला घेऊन जाणार बघ.
हा.
तुम्हाला चालतंय नका दोघांसनी बी?
भारीच आहे की, आहे का नाही हो?
हो, आल्या का लग्न झाल्या पोरगीला इथं ठेवायचे मी, जाऊ दे तिच्या घरी, करू दे की सुखाना संसार.
मग काय, होय बाबा,
झालं तर मग आता पुष्पीच्या लग्नाचा बार चढवून टाकूया.
हो हो हो
होय होय. बर, तुम्ही माझं ऐकताय का? दादा तेवढं कपडे घ्या म्हणता बाहेर.
हो, घेतो घेतो घेतो.
ते कसं
अरे असू दे रे, 15 वर्षांनी आलायच एक.
हो घेतो.
पुष्पे,
अगं इथे
कशी आहेस तू? अरे किती वेळ वाट पाहायची तुझी.
मी मस्त, तू काय करणार?
कशी आहेस? मी बरी आहे, तू कशी आहेस?
मी मस्त.
नमस्कार दाजी.
कशी आहेस तू?
मी मस्त आहे दाजी, पण तुम्हाला माझं नाव पण माहिती आहे?
पुष्पा, तुझं आणि बाळूमामाचंच नाव काढतो.
बरं, आता तुम्ही हिच्यासोबतच बोलत बसणार आहात की आज जायचंय?
बाळूमामा, तू सगळ्या भक्तांच्या हाकेला धावतोस, तसाच माझ्या पण हाकेला धावलास आणि मी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोघंही जोडीने तुझ्या दर्शनासाठी आलो. तुझा आशीर्वाद असाच माझ्या सगळ्या कुटुंबावर राहू दे रे. जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
चांग भलं.